नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. साधारण सकाळपासून या ठिकाणी भोगावती कारखाना कार्यक्षेत्रावरती भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या मतमोजणीचा निकाल सुरू आहे. त्याचे अपडेट आपण तुम्हाला वारंवार दर तासाला आम्ही देत आहोतच. त्यानिमित्तानंच या ठिकाणी उमेदवार, समर्थक असे सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत विरोधी पॅनेलचं एक नेतृत्व करणारे अभ्यासू वक्ते प्राध्यापक जालंधर गणपती पाटील हे उमेदवार देखील आहेत आणि त्या पॅनेलचे प्रमुख देखील आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर नमस्ते. एकंदरीत जर आतापर्यंतच्या निकालाची अपडेट बघितली साधारण 3 वाजेपर्यंतची, तर सकाळपासून निकाल वर खाली वर खाली असा होतोय. कुठल्याही एका पार्टीला जास्त सभासदांनी समर्थन दिलेलं पण नाही आहे किंवा कोणाचा पाठिंबा काढून घेतलेला पण नाही आहे. साधारण वाढतंय कमी होते. आत्ताच्या घडीला जर बघितलं तर 6700 दरम्यान मतं मोजलेली आहेत आणि त्यापैकी साधारण एक 250-300 दरम्यान पुन्हा एकदा लीड तुमच्यावरती आहे, म्हणजे सत्ताधारी पॅनलचं लीड आहे. साधारण एकूण या निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची मतमोजणी आज कारखाना कार्यस्थळावरती सुरू आहे. आतापर्यंत 6700 मताची मोजणी झालेली आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये किमान 500 मतानं कबशी वाढून होती. आता परत ते थोडंसं खाली येऊन 250 ते 300 मतापर्यंत ते लीड राहिलेलं आहे. फुटीर मताचा टक्का हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि निर्विवादपणानं एका पार्टीला कौल मिळेल का याविषयी साशंकता वाटते. पण एकूण आतापर्यंत साधारणतः जर निवडणुकांचं पाठीमागचं जर चित्र डोळ्यासमोर ठेवलं तर करवीर सातत्यानं थोडंसं लीडवरती राहतं आणि ते लीड राधानगरीमध्ये थोडंसं कमी कमी होतं.
अच्छा,
आता करवीरपेक्षा राधानगरीतला मतदार नेमका कोणाच्या पारड्यामध्ये विजयाचा कौल टाकणार आहे याच्यावरतीच ह्या निवडणुकीचं चित्र क्लिअर होईल.
बरोबर. कारण करवीर जर बघितलं तर काँग्रेस, शेका पक्ष याचा बालेकिल्ला म्हणता जातो.
बरोबर.
त्या ठिकाणी त्यांना खूप मोठं लीड अपेक्षित होतं, पण कुठेतरी त्यांचा पण अंदाज चुकतोय. मग तसा अंदाज तुमचा चुकेल काय राधानगरीच्या बाबतीत?
आज साधारणतः एक 500-600 700 मताचं जर करवीरमध्ये लीड राहिलं तर हे गत निवडणुकांच्या मध्ये किमान ते 2000चं लीड असायचं. तुलनेनं ही लीड कमी आहे. त्यामुळं फुटीर मताचा जो साधारणतः रेशो आहे तोच या निवडणुकीमध्ये अंतिम कौल देईल असं मला वाटतंय.
साधारण जय पराजयाबद्दल जर विचार केला तर काय मानसिकता आहे?
नाही, निवडणुकामध्ये जय पराजयाला महत्त्व नसतं, तुम्ही लढताय कसं याला महत्त्व असतं. कारण हा सुद्धा एक प्रकारचा गेमच आहे आणि हा माइंड गेम आहे असं मला वाटतं आणि तो सभासदाच्या हातातला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेला विक्रमी स्वरूपामध्ये मतदान झालेलं आहे. खरं तर मतदानाचा रेशो हा 50-55% राहील असं वाटत होतं, तो आज साधारणतः 77-78% गेला.
78.
याचा अर्थ ईर्ष्येनं या ठिकाणी मतदान झालेलं आहे एवढं मात्र निश्चित.
धन्यवाद सर. एकंदरीत प्राध्यापक जालंधर पाटील सरांची जर प्रतिक्रिया आपण जाणून घेतली तर जय पराजय होत असतात, काही झालं तरी आपण त्याला सामोरं जाण्यासाठी सक्षम आहोत आणि हा एक गेम आहे, त्याला खेळायचंच असतं, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.